हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सुमित आहे ना कधीचा म्हणत होता, मम्मी इडली बनव, इडली बनव. तर रात्री भिजत टाकलेलं होतं, 3 वाट्या तांदूळ घेतलेले होते आणि 1 वाटी उडदाची डाळ, 1.25 वाटी उडदाची डाळ घेतलेली होती. तर रात्रभर भिजलं आहे हे आणि आता सकाळी मी चहा पाणी वगैरे झालेला आहे आमचा आणि म्हटलं चला आता हे ना भांडे घासायच्या अगोदर हे दळून घेऊ, म्हणजे मग भांडे पण घासले जातील. तर हे बघा, याच्यामध्ये ना एक थोडेसे असे 7, 10-12 दाणे आहे ना मेथीचे टाकलेले होते. हे बघा असे. तर मेथी दाणे पण मस्त भिजलेले आहे. आणि हे पाणी आहे ना डाळीतलं, हे फेकून नाही द्यायचं. हे आहे ना दळताना याच्यात दळायला घ्यायचं हे पाणी. जरा तांदळाचं दिलं तरी चालेल, पण मग हे उडदाच्या डाळीचं पाणी आहे ना, हे असंच याच्यामध्ये दळायला वगैरे घ्यायचं, टाकून नाही द्यायचं. त्यामुळं ना पीठ चांगलं. आणि मेथी दाणे टाकले ना याच्यामध्ये तर पीठ पण आता थंडीचं कसं जास्त असं फुलत नाही, तर मग मेथी दाणे टाकले किंवा मग अजून एक टिप्स आहे ती मी सांगाल तुम्हाला हे दळल्यानंतर, तर मग चांगलं फर्मेट होतं ते पीठ मेथी दाणे टाकल्यावर. तर चला आता मी ना हे दळून घेते एवढं. आणि हे बघा अशा पद्धतीने दळून घेतलेले आहे आणि हेच पाणी टाकलं होतं उडदाच्या डाळीतलं थोडंसं. तर चला आता मी ना हे काढून घेते एका पातेल्यामध्ये. हे बघा या पातेल्यामध्ये काढून ठेवलेले पीठ मी आता, आणि हे जे उरलेले आहे ना ते पण दळून घेते आता मी. तर हे बघा झालेले दळून, असं थोडंसंच केलेलं आहे मी यावेळेस. याच्यात आता मी मीठ टाकून ठेवते, चवीपुरतं मीठ टाकीते आणि हे चांगलं मिक्स करून घेते. आणि हे बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं हे. आणि थंडीमुळं कसं लवकर इडलीचं पीठ आहे ना असं फुलत नाही, फर्मेट होत नाही. त्यामुळं मग काय करायचं, हे मेथीचे दाणे तर टाकायचेच आपण जरा याच्यामध्ये, आणि हे पण टाकायचं. हे बघा हे असं व्यवस्थित घ्यायचं. आणि दुसरी टीप काय आहे, तर कांदा आहे ना आपला खायचा कांदा, तर तो कांदा ही एक अशी पाकळी काढून घ्यायची अर्धीशी आणि ती पाकळी टाकायची ह्या पिठामध्ये, म्हणजे मग हे पीठ आहे ना चांगलं असं फर्मेट होतं. हे रात्रभर भिजवलेले होते मी डाळ आणि तांदूळ, मेथीचे दाणे, आणि आता सकाळी दळून घेतलेले, मस्त दळल्या गेलेले. आणि मग हे ना आता मी याच्यात टाकून देते असं.
आता हे असंच ठेवीते आणि आपल्याला दिवसभर हे असंच ठेवायचं आहे, म्हणजे मग चांगलं फर्मेट होईल हे पीठ. आणि संध्याकाळी आपल्याला जे उत्तप्पे, डोसे करायचे, इडली करायची किंवा आप्पे करायचे तर ते करता येतील. आता झाकून ठेवीते आणि बघू संध्याकाळी जर चांगलं, संध्याकाळी पण मी तुम्हाला दाखवली हे कसं फर्मेट झालेलं आहे काय, मग तेव्हा आपण याची इडली करू किंवा मग सुमित जर म्हटला तर आप्पे करल, असं दोन्हीतून एक करल. आता हे मस्तपैकी झाकून ठेवीते व्यवस्थित. हे बघ, हे ते काही थोडंसं ताट असं आता हे एक साईडला. आणि कसं थंडी आहे ना, थंड वातावरण आहे, त्यामुळं जास्त असं लवकर फर्मेट होत नाही ना, त्यामुळं मग ह्या टिप्स आहे का कांद्याची साल, हे कांद्याची पाकळी टाकायची, हा, किंवा मग मेथी दाणे तर आपण टाकतोच म्हणा, पण मग कांद्याची साल पण कांद्याची पाकळी पण टाकायची आतली, वरचं साल काढून टाकायचं आणि आतला एक तुकडा कांद्याचा टाकायचा ते. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळं काम आवरलेलं आहे आणि आता इडली बनवायला घेऊन राहिली आहे. रात्रीच बनवणार होती इडली, पण यांना काही जास्त आवडत नाही इडली, त्यामुळं मग ते रात्री म्हणे उद्याकडं कर म्हणे तुम्हाला इडली आणि डोसे वगैरे काय करायचं असेल ते, आणि आत्ता म्हणे वरण भात कर. तर रात्री मग वरण भात आणि बटाट्याची भाजी बनवलेली होती. आणि हे बघा आत्ता आज मी इडली बनवू राहिले. नेमका व्हिडिओ आहे ना एडिट केला आणि डाउनलोडिंगला लावलेला होता, त्यामुळं मग ते हे बाकीचं काय दाखवता आलं नाही, चटणी वगैरे केली ते. तर चटणी करायला ना खोबरं, शेंगदाणे, मिरच्या हे थोडंसं भाजून घेतलं आणि बारीक पेस्ट केली त्याची आणि कोथिंबीर टाकली आहे, मीठ टाकलं आहे. हे बघा याच्यामध्ये ना मीठ टाकलेलं आहे, अजून मिक्स नाही केलेलं. आणि कढीपत्ता मी बारीक कट करून घेऊ राहिले. मी अशा पद्धतीनं फोडणी देते, याला तडका द्यायचा आहे या चटणीला. आणि इथं गॅसवर पॅन हे ठेवलेलं आहे, तडका पॅन ठेवलेला आहे. तर त्याच्यामध्ये बघा तेल, जिरे, मोहरी, हिंग, हळद टाकलेला आहे. आणि आता हा कढीपत्ता टाकते आणि थोडंसं मेथ्या टाकू का सुमित?
टाक.
टाकू ना. उडदाची डाळ पण टाकतं कोणी कोणी थोडेसं, नाही तर मग मेथ्या पण टाकतं. तर मेथ्या कशा कडू लागतात ना, त्यामुळं मग हे बघा हे अशा दोन चारच दाणे टाकू राहिले मी फक्त मेथ्या. आणि आता कढीपत्ता टाकते हा.
व्हिडिओ एडिट कर हे अपलोडिंगला लावलेला होता ना, त्यामुळं मग मी ह्या चटणीचं काय ते भाजताना वगैरे शूट घेतलं नाही. ते बघा, आणि असा वरतून आता तडका दिला आहे. तर हे ना असं जास्त पातळ नाही करत मी, घट्टच राहू देते. ते बघा, अशी मिक्स करून घेते आता. थांब, पाणी घेऊ दे मला. आता थोडंसं आहे ना मला जास्त घट्ट वाटू राहिले ना, तर नॉर्मल थोडंसं पाणी गरम करून घेते आणि ते टाकीते याच्यामध्ये. थोडंसं घट्ट वाटतंय ना, तर अजून थोडंसं पातळ करून घेते फक्त. आणि कढीपत्ता कसा आपल्याला शरीरासाठी चांगलाच राहतो केसांना, त्यामुळे मग कढीपत्ता असा काय पूर्ण जर टाकला ना तर खात नाही, त्यामुळं मग काढून टाकता. म्हणून मग म्हटलं आता ना थोडं तो असा कट करून टाकला ना का मग बरोबर खाल्ल्या जातो. बघा, थोडंसं घट्ट वाटत होतं ना, तर पाणी टाकलेलं आहे थोडं मी. आता हे झाकून ठेवते बाजूला, हे असं झाकून ठेवते. आणि हे बघा, इडलीचे भांडं काढलेलं आहे नवीन हे, तर त्याचा पण आज मुहूर्त आला त्याला पण. हे बघा, हे इडलीचे दोन पात्र आहे 7-7 इंची, तरी हे दोन करते. आणि सुमित म्हणे मम्मी आप्पे पण करायचे होते, त्याला आप्पे आवडतात, पण मग म्हटलं आप्पे ना संध्याकाळी कर म्हणतोय तो. हे बघा, आप्प्यांचं पण पात्र काढून ठेवलेलं आहे वरती मी. आणि हे बघा, हे मी तुम्हाला बोलली होती पीठ कसं फर्मेंट करायचं बघा. तर याच्यामध्ये ना मी कांद्याचा तुकडा टाकलेला आहे, तर तो पण दाखवते काढून मी. हे बघा, याच्यामध्ये ना मी हे बघा कांद्याचा तुकडा टाकलेला होता ना, तर हा कांद्याचा तुकडा आहे, आता तो काढून घेते. आणि हे बघा कसं फर्मेंट झालेलं आहे पीठ चांगलं एकदम. हे बघा, मस्त झालेलं आहे पीठ पण आपलं. आता हे मिक्स करून घेते मी. आणि ह्या पिठाला ना मीठ वगैरे टाकून ठेवलेलं होतं मी, तर मस्त फुललं आहे बघा हे. एवढ्या थंडीत पण एवढं फुललं आहे, कारण की याला मी मेथीचे दाणे टाकलेले होते काही, आणि कांदा टाकल्यामुळं चांगलं फुललं आहे पीठ, एकदम मस्त झालेलं आहे इडलीचं पीठ. आणि सुमित ना कधीचा म्हणत होता, दवाखान्यातून आला ना तेव्हापासून म्हणत होता का मम्मी इडली बनव इडली बनव, पण मग ते म्हणे नको आंबवलेलं लगेच नको देऊ म्हणे सुमितला, त्यामुळं मग मी नव्हतं बनवलेलं, पण मग आता एकदम म्हटलं चला आता बनवू. तर हे बघा, हे भांडं आहे ना धुवून, नवीनच आहे, धुवून घेतलं आहे मी ते. याला ना थोडंसं तेल लावून घेते आता, हातानेच तेल लावते यांना. आणि माझ्याकडं ना पहिलं पण होतं ॲल्युमिनियमचं, पण ते काय व्हायचं, एकदा केलं ना याच्यामध्ये इडली, दुसऱ्यांदी करायची म्हटलं का ते नुसतं दिसत नव्हते. आणि इथं पाणी उकळायला ठेवलेले मी याच्यात. आता हे स्टीलचं आहे त्यामुळं काही काळा व्हायचा विषय नाही आहे, म्हणून मग त्याच्यात काही लिंबू वगैरे टाकायची पण काही गरज नाही. तर हे बघा, इडली पात्रामधले पीठ टाकून घेऊ राहिले मी आता हे. तर माझ्याकडून आहे ना थोडंसं जास्तच टाकलं गेलेलं होतं इडली पात्रामध्ये या. हे बघा, थोडंसं अर्धे अर्धेच भरावं लागत होते, पण मग मी ते फुल भरलेले आहे, तर थोडेसे मोठेच झाले माझ्याकडून. आता नेक्स्ट टाईम जेव्हा करेल ना तर तेव्हा थोडंसं कमी भरेल मी पीठ त्याच्यामध्ये. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी याला तेल लावून घेतलेलं आहे भांड्याला आणि इडली बनवायला ठेवलेली. झालेले इडल्यांना कशा झाल्या बघू आपण. तर हे बघा, अशा झाल्या आहे. आणि हे बघा, चमचा व्यवस्थित क्लीन निघाला आहे, म्हणजे इडल्या झाल्या आहे आपल्या. चला आता गॅस बंद करते, थोडंसं थंड होऊ देते आणि मग इडल्या काढते आता. हे ना गरम आहे, मी याने धरते कपड्याने. उलटं झालेलं होतं वाटतं. हे बघा, अशा प्रकारे झालेले आहे, एकदम मऊ झालेले आहे. हे बघा, मऊ लुसलुशीत झालेले आहे एकदम इडल्या. तर आता चला, आता आम्ही दोन भांडे केलेले, एवढे पुरेसे होतील. चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.